झंझावाता पोटी येऊन पान हलेना हाताने, कलंक असला धुवून काढणे शिवरायांच्या राष्ट्राने. वि. स. खांडेकरांनी लिहिलेल्या कवितेतील या पंक्ती आज खरंच या पंक्तींची आठवण झाली. हे फक्त एका हत्तीणीच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू नाहीयेत, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या मातीतून हिंदवी स्वराज्याची ठिणगी पेटवली त्याच मातीत इथल्या परंपरेवर घाला घालण्याचे हे षडयंत्र आहे. आज महादेवीच्या मागे उभा महाराष्ट्र हाच विचार करतोय, हा प्रकार नेमका हत्तीच्या रक्षणाचा आहे की भावनेच्या बलिदानाचा? माधुरी किंवा महादेवी कोल्हापूरमधील नांदणी या गावातील स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठात गेल्या 36 ते 40 वर्षांपासून होती. हा मठ महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरील जैन समाजाच्या जवळपास 748 गावांचे श्रद्धास्थान आहे आणि हा मठ शतकानुशतके जुना आहे बरं. याच मठात हत्ती पाळण्याची परंपरा सुद्धा फार जुनी आहे. परंतु नेमकं असं काय झालं, यामागे राजकारण आहे की हा वेगळाच काहीतरी गेम आहे, हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नांदणीच्या जैन मंदिरात वाढलेली आणि मंदिराचाच एक भाग असणारी महादेवी गावकऱ्यांसाठी श्रद्धेचा, सणांचा आणि परंपरेचा एक जिवंत आधार होती. या मठाचे मठाधिपती परमपूज्य जिनसेन भट्टारक महास्वामी यांनी महादेवीला अगदी पोटच्या लेकरासारखं वागवलं. याच महादेवीचे आणि गावकऱ्यांचे नाते सुद्धा फार अनोखे होते. आज हीच महादेवी गुजरातच्या वनतारा नावाच्या प्रायव्हेट फॅसिलिटीमध्ये एकटी आहे. पेटाच्या आरोपांमुळे तिला मंदिरातून नेण्यात आलं आणि आज संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उठली आहे. आता वनताराचे असे म्हणणे की ती इथे तिच्याच सारख्या हत्तींबरोबर कळपात राहील, त्यांच्यात रमेल, परंतु महादेवी ही कोणत्या सर्कशीतली हत्ती नव्हती. ही जैन धर्माच्या मंदिरात वाढलेली, प्रेमानं जपलेली आणि भावनांनी गुंफलेली एक जिवंत भक्तीचं प्रतीक होती. ज्या जैन धर्मात अहिंसा ही सर्वोच्च शिकवण आहे, तिथे जर एखादा प्राणी इतक्या वर्ष जिवंत श्रद्धेचा भाग राहिला असेल तर त्याला क्रूरतेचं शिकार म्हणणं हे निव्वळ मूर्खपणाचं लक्षण नाहीये का? ती कोणत्याही शोसाठी, पैसे कमवण्यासाठी वापरली जात नव्हती. गावकऱ्यांनी तिला लेकीसारखं वाढवलं होतं. दूध, आहार, सेवा, आंघोळ, फळं सगळं सगळं तिला आवडेल तसं होत होतं.
PETA प्राणी हक्कांची एक आंतरराष्ट्रीय संस्था, जिची स्थापना 1980 मध्ये अमेरिकेत झाली. त्यानंतर भारतात 2000 साली या संस्थेचे आगमन झाले. ही संस्था जे करायचं ते सोडून सगळं करते. एकतर काय ना की भारतीय सभ्यता ही जगातील सर्वात प्राचीन सभ्यता आहे. पेटावाल्यांनो, कधीतरी ना जा आमच्या शेतकरी राजाच्या घरी आणि बघा की कसं वासरांना, बैलांना, गाईला मायेने जपलं जातं. तुम्ही काय आम्हाला प्राण्यांवर प्रेम करायला शिकवताय? जगातील सर्वात जास्त शाकाहारी देशांमध्ये भारताचा पहिला नंबर येतो. तुम्हाला भारतीय समाज पद्धती काय समजणार? कधीतरी ना पश्चिम महाराष्ट्रामध्ये फेरफटका मारा. एक वेळ घरात एसी नाही येत लोकांच्या, परंतु गोठ्यामध्ये एसी बसवले. पेटामुळे ना आपल्या बैलगाड्या शर्यती बंद पडल्या. बगाडसारख्या परंपरा बंद करण्याचा तुम्ही प्रयत्न केला. दिवाळी आली की तुमचा प्रोपोगंडा चालू होतो, संक्रांत आली की तुमची नाटकं चालू होतात की पतंग उडवू नका. इतर समुदायांच्या सणांवर बोलतात का रे कधी? तिथे कुठे जाते तुमची भूतदया आणि प्राणीप्रेम? मागे ते ना दादरमधील कबूतरखाना हलवायचा म्हणून प्रकरण सुरू होतं काहीतरी. तिथल्या स्थानिक वयस्कर लोकांना कबुतरांमुळे दमा आणि श्वसनाचे विकार होत होते. तर पेटाने एक मोहीम राबवली. काय तर म्हणे कबूतर म्हणजे स्काय पपीज, हा त्यांच्यावरचा अन्याय. मागे तर पेटाचं एक पोस्टर होतं ज्यात एका स्त्रीला कुत्र्याचं दूध पाजताना दाखवलं होतं. त्यामागचं लॉजिक सांगतो तुम्हाला. पेटाचं म्हणणं आहे की सगळ्या लोकांनी विगन व्हावं. विगन म्हणजे प्राण्यांपासून मिळणारा कुठलाही घटक कन्झ्युम करायचा नाही. अगदी दूध, पनीर सुद्धा वनस्पतीपासून तयार होतं तेच खायचं. आता कोणाला विगन व्हायचंय किंवा नाही व्हायचंय हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु तुम्ही कोण सांगणार आहे? पेटाने तेव्हा हे खूळ काढलं की तुम्ही कुत्र्याचं दूध पितात का, मग गाईचं का? अरे काय लॉजिक आहे? तुम्ही कुत्रा यालाच उदाहरण घेऊन प्राण्यांशी कसं कम्पेअर करू शकता? आणि गाईला कसा त्रास होतो दूध काढण्याचा? उलट जर गाईचं दूध काढलं नाही तर तिला हेल्थ इश्यूज होतात. मॅस्टिटिस म्हणजेच तिच्या अडरला सूज येते, तिला असह्य वेदना होतात. या निसर्गाचं एक ठरवलेलं चक्र आहे आणि त्याचप्रमाणे जीवन पद्धती चालत आलेली आहे. त्यात हस्तक्षेप करायला गेलं तर प्रकृतीचा प्रकोप होणारच आहे. महादेवी आणि गावकऱ्यांमधील हे जिव्हाळ्याचं नातं एका उद्योग समूहाच्या हट्टामुळे कायदेशीर गुंतागुंतीत सापडलं. Ambani ंच्या वनतारा हत्ती संवर्धन केंद्राने महादेवीवर हक्क सांगितला आणि म्हटलं की तिचं स्थलांतर हा त्यांच्या संरक्षण योजनेचा भाग आहे. मठाने हा दावा सहजपणे फेटाळला, कारण महादेवी ही केवळ एक हत्तीण नव्हती, ती त्या मठाचा आत्मा होती. मग वनतारा ट्रस्टने पेटाच्या सहाय्याने कायदेशीर लढाई सुरू केली आणि त्यांनी मठावर असा आरोप केला की त्यांनी महादेवीला वन विभागाची परवानगी न घेता विविध धार्मिक मिरवणुकांमध्ये सहभागी केलं आणि याच आधारावर मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल झाली. कोर्टाने कायद्यानुसार विचार केला, भावनेच्या नाही, आणि निकाल दिला की महादेवीला वनतारा केंद्रात हलवण्यात यावं. मठाने हा निर्णय मान्य केला नाही. त्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. विराट मूक मोर्चा काढला. महिलांनी, वृद्धांनी, लहान मुलांनी हातात फलकं घेतली. महादेवी आमची आई आहे, तिला नेऊ नका. गाव डोळ्यात अश्रू घेऊन उभा होता. एक हत्तीन जो फक्त प्राणी नसून त्यांचा परिवार होता, तो असा तुटून जाणार यावर कुणाचंही मन रडून आलं तर नवलच. पण 28 जुलै 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयानेही मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला.
गावकऱ्यांची, मठाची आणि महादेवीची हार झाली. महादेवीला घेऊन जाण्याचा दिवस आला. संपूर्ण गाव तिच्या भोवती गोळा झालं. काहींच्या हातात हार होते, काहींच्या हातात भाताचं ताट आणि काहींच्या डोळ्यात अश्रू. महादेवी डोळ्यातून अश्रू ढाळत होती. हो, ती रडत होती. ती समजून चुकली होती की ती त्यांची आणि गावकऱ्यांची आणि मठाधीशांची शेवटची भेट आहे, शेवटचा स्पर्श. काही सेकंदांसाठी सगळं शांत होतं. एका आईला तिच्या मुलापासून जबरदस्तीनं दूर नेलं जात होतं, कायद्याच्या नावाखाली, संवर्धनाच्या नावाखाली, पण त्या संवर्धनात माणुसकीचं संवर्धनच हरवलं. आपण विचार केला पाहिजे, का एवढं मोठं आंदोलन, का एवढ्या भावना, का हे डोळ्यातलं पाणी? कारण महादेवी नावाच्या हत्तीने फक्त धार्मिक समारंभ नाही तर माणसांचे मन जिंकले होते. आणि आज जेव्हा ती वनताराच्या एका वातानुकूलित पण अपरिचित जागेत गेली तेव्हा ती तिथे फक्त एक हत्तीण म्हणून राहिली, महादेवी नाही राहिली. तिचं शरीर जरी तिथं असेल पण तिचा आत्मा तिच्या गावात आहे, तिच्या मठात आहे. कधी कधी कायदा योग्य असूनही तो न्यायदायक नसतो आणि कधी कधी संवर्धनाच्या नावाखाली भावना नष्ट होतात. काही लोक आहेत जे म्हणतायत की झालं ते योग्यच झालं, प्राणी काही पाळण्यासाठी नसतात. हीच गंमत बघा, हीच गाबडी जी असं बोलतात ते थायलंडला जातात आणि तिथे वाघ, चित्ते, हत्ती यांच्याबरोबर बसून फोटो काढतात. तिकडे या प्राण्यांना लहानपणापासून आईपासून वेगळं केलं जातं, कारण त्यांना शिकारीची सवय लागू नये, ते माणसाळावेत. पण मग हे अत्याचार नाही आहेत का? तिथे जाऊन हेच लोक मजा करून फोटो काढतात आणि इथे येऊन आपल्याकडच्या संस्थानांना शिकवायला निघतात. वनतारा म्हणजे Ambani ची प्रायव्हेट वाईल्ड लाईफ फॅसिलिटी आहे, जी टेक्निकली एक रेस्क्यू सेंटर आहे. पण महादेवीला रेस्क्यूची गरज होती का? ती आजारी नव्हती, ती उपाशी नव्हती, ती कोणत्याही हिंसेचा बळी नव्हती. तिला तिच्या डिवोशनल कम्युनिटीमधून तोडलं गेलं आणि एका कॉर्पोरेट संरक्षित जागेत नेत रक्षण असं लेबल लावलं गेलं. परंतु आज अख्खा महाराष्ट्र हेच म्हणतोय की हे कन्झर्वेशन नाहीये, हे कल्चरल किडनॅपिंग आहे. जर तुम्हाला हत्तीला सुरक्षित ठिकाणी न्यायचंच होतं तर मग Kolhapur मध्ये चंदगडला का नाही नेलं? हत्ती हा महाराष्ट्रात, मूळतः भारतातच अनेक देवस्थानांमध्ये महत्त्वाचा भाग आहे. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक समय देखील त्यांची मिरवणूक हत्तीवरून काढण्यात आली होती. हत्तीचे स्थान फार महत्त्वाचे, परंतु हे पहिल्यांदाच नाही झाले. याआधी देखील महाराष्ट्राच्या प्रमुख देवस्थानांमधून हत्ती अशाच प्रकारे नेण्यात आले. 2023 मध्ये विटा येथील हत्ती उपचाराच्या बहाण्याने नेण्यात आला, जो अजूनही परत दिलेला नाही. त्यानंतर ज्योतिबा देवस्थानला वारणा समूहाकडून आमदार विनय कोरे यांच्याकडून सुंदर नावाचा एक हत्ती देण्यात आला. त्याला देखील पेटाने कायदेशीर अडचणीमार्फत हत्तीचे शोषण होते असे सांगून कर्नाटकला हलवले. परंतु असं सांगण्यात येतं की 2 वर्षातच त्या सुंदरचा मृत्यू झाला. औंध संस्थानाचा हत्ती देखील असाच नेण्यात आला. वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्ट असं म्हणतं की प्राण्यांचा शो, त्यांना बांधून ठेवणं यांना बंदी आहे. अगदी योग्य आहे, जर एक्सप्लॉयटेशन होत असेल तर. जसं की गाय, बैल, देवस्थानाच्या पालखीचे मानकरी असणारे घोडे किंवा हत्ती, त्यांना काय यात ओढण्यात येतं? महादेवी कोणत्याही शोचा भाग नव्हती. जसं तिरुपती, केरळ, कांचीपूरमध्ये हत्ती आजही मंदिराचा भाग आहेत, तसं महाराष्ट्रात महादेवी होती. परंतु उद्या त्या देवस्थानमधील हत्ती देखील काढून घेण्यात आले तर नवल वाटून घेऊ नका. उद्या फक्त हत्ती चित्रांमध्ये दिसतील किंवा वनतारामध्ये.
संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला. Bring back Mahadevi, justice for Mahadevi हे ट्रेंड सुरू झाले. पण वनतारा कोणतंही अपडेट देत नाहीये. फक्त काय तो त्यांनी महादेवीचा वनतारामध्ये पोहोचल्याचा एक व्हिडिओ पोस्ट केलाय. महादेवी एवढे वर्ष मंदिरात राहिली, तिला कोणत्याही प्रकारे कमर्शियली वापरलं गेलं नाही. ती कोणत्याही भेटीसाठी, ती कोणत्याही फोटोसाठी वापरली गेली नाही. ती डिवोशनल एन्व्हायरमेंटमध्ये वाढली आणि हे सर्व अत्याचार म्हणून मांडण्यात आलं. जर हाच प्राणी हॉलिवूडच्या सेलिब्रिटीने पाळला असता तर पेटाने काय केलं असतं? तिकडे प्राण्यांवर एवढे अत्याचार होतात, त्यांच्याकडे PETA का लक्ष देत नाही? एवढंच जाऊ द्या, भारतात एवढी मोकाट जनावरं रस्त्याने फिरतात, हे प्राणी नाहीये का? त्यांची का जबाबदारी PETA घेत नाही? पण काय आहे ना की हे लोक जनतेला मूर्खात काढतात. हळूहळू भारताच्या संस्कृतीला, हिंदू धर्माला कसं संपवलं जात आहे हे अजूनही आपल्याला समजतच नाहीये. हे अगदी सॉफ्ट पॉयझनिंगचं काम चालू आहे. हळूहळू देवस्थान सगळ्या प्रथा बंद करायला हतबल होईल आणि आपण फक्त बघत बसू. मुळात PETA विदेशी संस्था आहे, तिला जर भारतात राहायचं असेल तर तिला इथल्या भारतीय परंपरेनुसार वागावं लागेल. पण होतंय अगदी उलट. ही गोष्ट केवळ एका हत्तीनीबद्दल नाहीये, ही गोष्ट आहे आपल्या परंपरेचा कोण सन्मान करतं, आपल्या श्रद्धेला कोण समजून घेतं. वनतारा हे सोन्याचा पिंजरा असू शकतं, पण प्रेमाने वाढवलेलं माणसाचं गाव हेच तिचं खरं जंगल होतं. मित्रांनो, जर श्रद्धा आणि सेवा या गोष्टीही क्रूरतेच्या श्रेणीत येऊ लागल्या तर उद्या आपल्या घरातल्या गोष्टींवर सुद्धा बाहेरून निर्णय घेतले जातील. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण लोकांना समजणं फार गरजेचं आहे की कसा आपल्या डोळ्यांदेखत आपल्या संस्कृतीचा ऱ्हास होतोय. मी Shashank भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.